तीन महिन्यांपूर्वी भोगावती ते राधानगरी या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं झाल्यानं हा रस्ता अपघाताला निमंत्रण देणारा ठरतोय. याच मार्गावर आज सकाळी कौलव दरम्यान दत्त मंदिर समोर एस टी बस आणि चारचाकी गाडीची समोरासमोर धडक होऊन अपघात झाला. या अपघातामध्ये एस टी आणि चारचाकी गाडीचं मोठं नुकसान झालंय. एस टी चालकाच्या सतर्कतेनं जीवितहानी टळली, मात्र या अपघातामुळे रस्त्याच्या कामाचा दर्जा उघड झाला असून प्रवाशांसह नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. भोगावतीपासून राधानगरीपर्यंतच्या रस्त्याचं तीन महिन्यांपूर्वी रुंदीकरण आणि डांबरीकरण करण्यात आलंय. काम सुरू असताना ते निकृष्ट दर्जाचं होत असल्याचं आढळताच ग्रामस्थ आणि वाहनचालकांनी प्रशासनाकडे तक्रारी करून हे काम थांबवण्याचा प्रयत्न केला होता. मात्र हे काम उत्तम दर्जाचं होईल अशी ग्वाही प्रशासनानं वारंवार दिली होती. मात्र पावसाळा सुरू झाल्यानंतर दोन महिन्यातच या रस्त्याची अवस्था दयनीय झाली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेत, तसंच रस्त्याच्या डांबरीकरणाचा भाग पूर्णपणे निघून गेलाय. याबाबत संबंधित विभागाकडे तक्रारी केल्यावर त्या रस्त्याचं काम दुरुस्त केलं जाईल अशी ग्वाही अधिकाऱ्यांनी दिली. दुसरीकडे ठेकेदारानं चार दिवसांपूर्वी या रस्त्यावर डांबराचा स्प्रे केला, तेव्हापासून या रस्त्यावर वाहन स्लिप होण्याचं प्रमाण वाढलंय. गेल्या दोन दिवसात चार वाहनं स्लिप झाली आहेत. तर आज सकाळी Malvan Pune S T bus Kolhapur च्या दिशेनं चालली होती. ही बस कौलव दरम्यान दत्त मंदिर समोर आली असता स्लिप होऊन रस्त्याच्या कडेला गेली. चालकानं हँडब्रेक आणि ब्रेक लावूनही एस टी स्लिप होऊन चारचाकीला धडकली. एस टी स्लिप होताना ड्रायव्हर आणि प्रवाशांनी आरडाओरडा केल्यामुळे चारचाकी वाहनधारकानं गाडी रस्त्याच्या कडेला घेण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे एस टीची धडक बसूनही गंभीर अपघात झाला नाही. या दुर्घटनेत चालक किरकोळ जखमी झाला, तर चारचाकी गाडीचं मोठं नुकसान झालंय.
Kolhapur निघालतो म्हणजे मालवण पुणे.
हां हां
मग समोर आल्यानंतर पाऊस पडाला आहे, ब्रेक गेला. ब्रेक केल्यानंतर गाडी स्पीड वाढली इकडे तिकडे जी उजवी डावीवर, मग डाव्या साईडला जायत होती, मग गाडी पलटी होणार, मग थोडी उजव्या साईडला घेतली मी.
हां
घेतल्यानंतर परत मी डाव्या साईडला टर्न मारल्यानंतर गाडी डाव्या साईडला वळायचं त्यांना स्टेअरिंग पूर्ण फिरले, ब्रेक लागल्या, हँडब्रेक सोडला तरी पण गाडी हाय अशी सरळ जाईन येणाऱ्या गाडीला लागली.
धडकली.
म्हणजे लोकांचा जीव असण्यासाठी तिकडे पलटी होणार गाडी, म्हणून मी इकडे ओढली थोडी, इकडे आली गाडी, परत परत तिकडे जायलाच तयार.
हां हां.
दरम्यान या रस्त्याच्या कामाची चौकशी करून निकृष्ट कामाबाबत संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
गैबी दरम्यान गेली दोन महिन्यापूर्वी नवीनच हा रस्ता झालेला असून सदर रस्ता निकृष्ट दर्जाचा झालेला असून गेली दोन महिन्यापूर्वी सदर ठेकेदाराच्या विरोधात बऱ्याच ग्रामपंचायती तक्रारी सुद्धा केल्या होत्या. सदर ठेकेदारानं वरच्यावर मलमपट्टी करून डांबर मिश्रित ऑइल टाकून हा रस्ता परत दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला, पण सदर काम व्यवस्थित झालेलं नसून पूर्ण निसरटी दर्जा झालेला आहे.
दादा हो.
गेली दोन दिवस हा चौथा अपघात असून शासनाने वेळेची याची दखल घ्यावी अशी नागरिकांच्या वतीनं व ग्रामपंचायतीला आम्ही विनंती करत आहोत.
या मार्गावर आणखी अपघात होण्याअगोदर सार्वजनिक बांधकाम विभागानं तातडीनं प्रतिबंधात्मक उपाययोजना करावी अशी मागणी होतीये.